Hello hello.
हा सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांचा मोर्चा हा. कुठल्या एका जातीपातीचा मोर्चा नाही हा. हा अन्यायाविरुद्धाचा मोर्चा आहे हा. अन्यायाबद्दलची चीड निर्माण झालेली आहे समाजामध्ये. जो बीडमध्ये अनन्वित अत्याचाराने तेथील सरपंच संतोष देशमुख तसेच त्याच प्रकरणातील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो क्रूरतेने जो त्यांची हत्या झालेली आहे, ही मानवतेची हत्या आहे. आज त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावर आहे. ही पद्धत चुकीची आहे. फक्त धन दांडग्या पैशाच्या जोरावर, राजकारणाच्या जोरावर केवळ हे जे घडतंय आणि याचे काही लोक समाजातले समाजकंटक खरं याही गोष्टीचं समर्थन करतात. राग त्या गोष्टीचा आहे, त्याच्या विरुद्ध ही चीड आहे. काही लोक याचं समर्थन करतात की भागवत कराड बरोबर, आपले सॉरी आपला वाल्मिक कराड बरोबर आहे बरं का. वाल्मिक कराड जो करतोय याचं हे सगळं व्यवस्थित आहे आणि तो त्याचं समर्थन काय, हे एक समाज विघात विघातक दुष्ट प्रवृत्तीचे होतो, त्याचा त्याचा फार चीड आहे. यांना तर फाशी शिक्षा व्हायलाच पाहिजे. हा जो आहे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे त्यातले मेन म्होरके आहेत. जे कुठे या सुटायला नाही पाहिजे, यांचे पद पदावरून यांना काढायलाच पाहिजे आणि दुसरी गोष्ट यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. यासाठी सर्वांनी आपण आपण जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सर्व धर्मीय, सर्व पक्षीय मानवतेच्या न्यायासाठी आपण सर्व एक होत आहोत. सर्वांनी याला सहाय्य करावं, साथ द्यावी. असेल तुमची आमची साथ तर करूया भ्रष्टाचार या अवघड संकटावर मात. हे जेवढं बोलतो आणि सर्वांनी यात सामील व्हावं अशी मी एक एक मोर्चेकरी म्हणून आपणास विनंती करतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरमधून आज जनाक्रोश मोर्चाची सुरुवात ही क्रांती चौक ते विभागीय आयुक्त होणार आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जे मस्साजोगचे सरपंच आहेत त्यांची जी हत्या झाली आहे ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. त्या कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी हा सर्व सामान्य जनतेचा आक्रोश आहे आणि हे सर्व अ, समाजातील लोक या ठिकाणी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. सर्व जे आरोपी आहेत याच्यामधले सर्वांना फाशी झाली पाहिजे यासाठी हा सर्व जनतेचा जन आक्रोश आहे. याच्या मागे जे आरोपी आहेत, जो मुख्य सूत्रधार आहे तो पण यामध्ये अ, गुन्हेगार झाला पाहिजे यासाठी हा जन आक्रोश आहे.